नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ. तर आज आपल्यासोबत TVS ची न्यू ऑर्बिटर, TVS iCube नंतर जे TVS ने इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये जे ऑर्बिटर लॉन्च केले आणि ती आता जे आपल्या समोर आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याचं डिटेलमध्ये जे इन्फॉर्मेशन जाणून घेणार, याची IDC range किती, याची प्राइस किती आहे, ह्याच्यामध्ये काय स्पेसिफिकेशन आहेत, काय नवीन गोष्टी आहेत. ओव्हरऑल पाहिलं तर स्कूटर जे तुम्हाला ऑल न्यू पाहायला भेटते. तर प्रथमतः तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण असे जे कार, बाईक, कमर्शियल व्हेकलचे व्हिडिओ जे तुम्हाला आपला एकाच चॅनलवरती मराठीमध्ये पाहायला भेटणार आहेत. तर वळूयात स्कूटरकडे. स्कूटर जर पाहिले तर तुम्हाला जे काही या प्रकारचे लुक्स पाहायला भेटतात. याआधी जर पाहिजे झालं, याच्या कलरमध्ये तुम्हाला टोटल 6 कलर पाहायला भेटतात. 3 प्लेन कलर आणि 3 जे ड्युअल टोन कलर जे आहेत ते या ठिकाणी असणार आहेत. सोबत जर पाहिलं तर तुम्हाला जे याच्यामध्ये 3.1 किलोवॅटचा जो बॅटरी पॅक पाहायला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे 158 किलोमीटरची IDC range या ठिकाणी ऑफर केलेली आहे. पण तुम्हाला जे 115 किलोमीटर जे रिअल वर्ल्ड रेंज जे तुम्हाला भेटणार आहे. सोबत जर पाहिलं तर फ्रंटमध्ये तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स पाहायला भेटतात. फ्रंटमध्ये जे वरती तुम्हाला जे LED headlight पाहायला भेटणार आहे. सोबत इकडे सेंटरमध्ये पाहिलं तुम्हाला ऑर्बिटरची बॅजिंग या ठिकाणी येणार आहे. सोबत इकडे पाहिलं खालच्या साईडला तर LED headlight आहे, TVS ची बॅजिंग आहे. फ्रंटमध्ये जे तुम्हाला 14 इंचेस जे अलॉय व्हील्स पाहायला भेटणार आहेत. ड्युअल टेलिस्कोपिक सस्पेन्शन फ्रंटमध्ये आहे. साईडमध्ये जर पाहिलं तुम्हाला जे फ्युचरिस्टिक इलेक्ट्रिक स्कूटर जे नक्कीच फील या ठिकाणी येणार, कारण जे डिझाईन जे आहे ना ते नक्कीच या ठिकाणी युनिकनेस करण्याचा प्रयत्न जो या ठिकाणी केलेला आहे. ऑर्बिटरची बॅजिंग आहे. इकडे जे तुम्हाला साईड फुट रेस्ट पाहायला भेटणार आहे. ओव्हरऑल जर पाहिलं तर 165 mmचा जो तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स पाहायला भेटणार आहे. सोबत जे 290 mmचा फ्लॅट फूट बोर्ड जो आहे तो या ठिकाणी नक्कीच ऑफर केला. इझिली तुम्ही जे इथे सिलेंडर कॅरी करू शकता. सीट जर पाहिली तुम्हाला जे 845 mmचं जे लॉंग सीट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इझिली जे तिघ जण यावरती बसू शकता इन केस ऑफ इमर्जन्सी. सोबतच रिअर मध्ये पाहिलं तर तुम्हाला जे BLDC motor जे या ठिकाणी पाहायला भेटते आणि याच्यामध्ये सुद्धा रिअर मध्ये सुद्धा जे तुम्हाला ड्युअल सस्पेन्शन या ठिकाणी ऑफर केलेलं आहे. बाकी जे LED tail light काही या प्रकारे आहेत. इकडे जर पाहिलं तर काही या प्रकारचे तुमचा इंडिकेटर ऑन होणार आहे, या टेल लाईट मध्येच इंडिकेटेड आहे. जसं रिअर मध्ये तसंच तुम्हाला सेम ऍज it is front मध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. तर काही या प्रकारचा वॉक अराउंड होता. जर पाहिलं बूटच्या बाबतीत तर तुम्हाला जे 34 लिटरचा जो मॅसिव्ह बूट स्पेस या ठिकाणी ऑफर केलेला आहे. हा जो वायझर आहे हा इकडे तुमचा फ्रंटमध्ये फिट होणार आहे, जो की आता फिट केलेला नाहीये. बाकीकडे तुम्ही दोन हेल्मेट कॅरी करू शकता, एक स्मॉल बिग साईज आणि एक स्मॉल साईजचं यामध्ये कॅरी होऊ शकेल. वळूयात आपण याच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरकडे. त्याआधी जर पाहिलं तर तुम्हाला जे काही या प्रकारे इकडे याच्यामध्ये Cruise Control येतं, म्हणजे तुम्ही आता ही जी स्कूटर आहे ती क्रूज कंट्रोल वरती सुद्धा चालवू शकणार आहे. बाकी इकडे पासची लाईट आहे, इकडे इंडिकेटर, इकडे हॉर्न, सोबत इकडे पाहिलं स्टार्ट स्टॉप बटन आहे आणि रिव्हर्स पार्किंग असिस्ट सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतं. यामध्ये तुम्हाला टोटल दोन मोड्स पाहायला भेटतात, जसं की इथे तुम्ही पाहू शकता इको आणि सिटी हे दोन मोड्स जे तुम्हाला इकडे पाहायला भेटणार. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. सोबतच इकडे जर पाहिलं तुम्हाला किती पर्सेंट चार्जिंग आहे हे सुद्धा इकडे होणार, शो होणार आहे. टर्न बाय टर्न नेव्हिगेशन इकडे येणार आहे. बाकी जे यामध्ये तुम्हाला ऑटो होल्डचा सुद्धा फंक्शन यामध्ये पाहायला भेटणार आहे. काही या प्रकारचं इन्स्ट्रुमेंट क्लस्टर होतं. बाकीकडे जर पाहिलं तुम्हाला इझी ऍक्सेस पॉकेट या ठिकाणी देण्यात आलंय आणि सोबतच जर पाहिलं तर इकडे तुम्हाला जे चार्जर जो आहे तो या ठिकाणी पॉइंट पाहायला भेटतो, म्हणजे इथे तुम्ही जे टाईप ए सॉकेट लावून जे तुमचा मोबाईल फोन इकडे चार्जिंग लावून ठेवू शकता आणि इथून जे तुम्ही तुमची स्कूटर चार्ज करू शकता. बाकीकडे तुमचा की लावण्याचा आहे आणि इकडे जर पाहिलं तर तुम्ही जे 3 kgचं वेट जे याच्यावरती कॅरी करू शकता या हुक थ्रू. तर काही या प्रकारे होते TVS ची न्यू ऑर्बिटर. तर याची प्राइस पाहता तुम्हाला जे एक शोरूम प्राइस जे तुम्हाला 99,999 जाणार आहे. ऑन रोड जी आहे ती सातारामध्ये आता जवळपास ₹1,10,990 जी याची ऑन रोड प्राइस आहे ऑक्टोबरमध्ये. तुमच्या सिटीमध्ये जे प्राइस व्हॅरी होऊ शकते. तर ओव्हरऑल जर वर्डिक्ट पाहायचं झालं, स्कूटर जे तुम्हाला चांगली पाहायला भेटतीये. सोबतच जर पाहिलं याच्यामध्ये जे 115 किलोमीटरची रेंज सुद्धा ऑफर केली आहे. याच्या अदर ब्रँडच्या कंपॅरिझन मध्ये पाहता तुम्हाला जे एक युनिक जर लुक्स हवे असतील आणि डेली तुमचं रनिंग जे 100 किलोमीटरच्या अराउंड असेल तर तुम्ही नक्कीच जे ऑर्बिटर कन्सिडर करू शकता. तर काही या प्रकारे होते TVS Orbiter. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जे तुम्ही व्हिडिओज पाहता पण तुम्ही जे सपोर्ट करत नाही. तर आपलं मराठी चॅनलला जे तुम्ही नक्कीच सपोर्ट करा अशी अपेक्षा ठेवतो आणि भेटूयात नवीन व्हिडिओ. तोपर्यंत हेल्मेट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा. धन्यवाद.